हॅलो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप. आज मी बनवलेली आहे पाणीपुरीसाठी चिंच व खजुराची ही आंबट गोड अशी चटणी एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम घरच्या घरी. जशी आपण बाहेर पाणीपुरीसाठी भेळसाठी ही गोड चिंचेची चटणी असते, तशीच मी ही चिंचे व खजुरापासून बनवलेली ही एकदम आंबट गोड अशी चटणी बनवलेली आहे एकदम सोप्या पद्धतीने. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. चला तर मग आता मी रेसिपी सांगते काय काय लागणार आहे ते. इथे मी एक वाटी चिंच घेतलेली आहे. चिंचामधले आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत आणि एक वाटी खजूर लागणार आहेत. तुम्ही कोणतेही खजूर घेऊ शकता, काळे खजूर घेऊ शकता किंवा लालही खजूर घेऊ शकता. आणि आता आपल्याला हे झटपट होण्यासाठी एक ते दीड तास आपल्याला ही गरम पाण्यामध्ये भिजत घालायची आहे, म्हणजे आपली ही चिंचेची चटणी अगदी झटपट होते. यामध्ये मी कडकडीत गरम पाणी करून घातलेलं आहे आणि आपल्याला ही एक ते दोन एक ते दीड तासाकरता आपल्याला ही भिजत ठेवायची आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला खजूरही छान भिजू घालायचे आहे. त्यामुळे अगदी ही चिंचेची चटणी एकदम झटपट होते आणि वेळही खूप कमी लागते. आणि ही चटणी तुम्ही पंधरा ते महिनाभर सहज स्टोअर करू शकता. ही चटणी अजिबात खराब होत नाही आणि छान होते. आता एक ते दीड तास झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपली चिंच व खजूर छान असे भिजलेले आहेत आणि एकदम झटपट, वेळ कमी होता म्हणून मी एक ते दीड तासच भिजत ठेवले होते. आणि आता आपल्याला यामध्ये एक पातेलं लागणार आहे. पातेल्यामध्ये दोन्ही चिंच व खजूर घालायचे आहेत आपल्याला. आणि गॅसवर आपल्याला हे छान दहा ते पाच ते दहा मिनिट आपल्याला छान याला उकळी काढून घ्यायची आहे. आणि उकळी काढून आणि एक वाटी आपल्याला गूळ लागणार आहे त्याचबरोबर. आणि आता याला छान उकळी आलेली आहे. मी आता गॅस बंद करून हे मिस चिंच आणि खजुराचं आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे थंड होण्याकरता. आता तुम्ही बघू शकता हे छान असं थंड झालेलं आहे. आणि आता आपल्याला हे मिक्सरला छानसं याचं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान मिक्सरला असं बारीक झालेलं आहे. जसं आपण बाहेरून चिंच चिंच खजुराची चटणी आणतो का, तशीच ही चिंचेची चटणी झालेली आहे. आणि ही कोणत्याही चाटबरोबर तुम्ही खाऊ शकता, पाणीपुरीसोबत, भेळसोबत, रगडासोबत, कशासोबतही खाऊ शकता. आणि आता आपल्याला हे चिंचेची चटणी मिक्सरमधून काढल्यावर आपल्याला ही चाळणीच्या मदतीने छान अशी गाळून घ्यायची आहे, म्हणजे जो काही कचरा राहिला असेल तो बाहेर निघेल. तुम्ही बघू शकता आपली चटणी ही छान गाळून तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता किती कमी निघालेलं आहे त्यामधलं. आणि आता आपल्याला ही छान अशी चमच्याने सर्व एकजीव करायचे आहेत. आणि यामध्ये काही आपल्याला थोडे बेसिक मसाले घालायचे आहेत. आणि याला छान असं चकचकीतपणा येण्यासाठी मी काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. आता एका पातेल्यामध्ये ही आपल्याला चटणी सर्व काढून घ्यायची आहे. इथे एक चमचा मी चाट मसाला घातलेला आहे. थोडं चवीनुसार साधं मीठ घालायचं आहे आणि थोडं आपल्याला एक चमचा जिरं पावडर घालायचं आहे.
आणि थोडंसं आपल्याला यामध्ये काळं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. आणि आता हे सर्व छान असं एक जीव करायचं आहे. आणि गॅसवर आपल्याला याला छान असा थोडासा चकचकीतपणा येईपर्यंत याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि आता आपल्याला गरजेनुसार गूळ घालायचा आहे. मी आधी सुरुवातीला थोडा घालणार आहे, मग थोडीशी याची चव बघून मग गोड कितपत हवं आहे त्यानुसार मी हे गूळ घालणार आहे. कारण की खजूर घातल्यामुळे खजूर गोड असतात, त्यामुळे ही chutney खूप गोड लागते, त्यामुळे म्हणून मी गूळ आधी थोडासा कमी घातलेला आहे. आणि आता जेवढा लागेल मला तेवढाही वाटीभर लागलेला आहे. आधी मी थोडा काढून ठेवला आहे. आता गॅसवर ठेवणार आहे आणि गॅसवर छान आपल्याला एक ते दोन उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे ही chutney आपली छान टिकते, पंधरा ते वीस दिवस सहज टिकते. आता मी जेवढा राहिलेला होता गूळ तेवढाही टाकून दिलेला आहे. आणि ही chutney खायला खूप छान लागते. तुम्ही बघू शकता आपली ही चटणीला छान अशी उकळी आलेली आहे. आता बघू शकता तुम्ही कलरही बदललेला आहे. आधीचा कलर कसा होता आणि आताचा कलर कसा आहे, खूप छान झालेली आहे. ही chutney उकळल्यामुळे चटणीला टिकायला भरपूर दिवस टिकते. आणि ही chutney तुम्ही पाणीपुरीबरोबर, भेळसोबत, रगड्यासोबत किंवा कोणत्याही चाटबरोबर ही chutney तुम्ही खाऊ शकता. किंवा जर तुम्हाला डोसा पराठ्यासोबतही chutney खायला खूप छान लागते. आणि आता ही chutney तुम्ही बघू शकता मी आता बाहेर काढून ठेवलेली आहे. आता ही छान थंड झालेली आहे आणि एकदम घट्टसर झालेली आहे ही chutney. आणि आता आपल्याला ही छान अशी एअरटाईट बरणीमध्ये छान भरून आपल्याला ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे, म्हणजे छान पंधरा ते महिनाभर ही chutney टिकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग लवकरात लवकर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी अजून व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.